नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. कसे सगळे? मस्त मजेत. रोजच्या टेन्शनमधून आणि दगदगी जीवनामधून थोडासा वेळ काढून आज थोडंसं मी बाहेर चाललो आहे. राणीची मम्मी जी आहे ना, त्यांच्या माहेरला चाललो आहे. माहेरलाच बहुतेक आता येणार आहे ते, त्यांना विचारतो मी. त्यांचं काहीतरी पाहुणे वगैरे कोणतरी आहे, त्यांचं समथिंग्स काम, त्यांच्याबरोबर चाललो आहे मी. चला म्हटलं मला पण येऊ द्या, थोडंसं माइंड फ्रेश होईल. चला आता त्यांचं गाव बघू, घर, शेत, रान, जमीन, ज्या काय गोष्टी आहेत नवीन ठिकाणी, म्हणजे नवीन वस्तू बघायला भारी वाटतं. तर आता मी पण तुम्हाला घेऊन जातो, काय काय गोष्टी आहेत, कुठं जायचं आहे ते पण सांगतो. फलटणच्या पुढंच कुठंतरी गाव आहे. राणीची मम्मी आले की मी त्यांना विचारतो. तर ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. चला की मॅडम, किती उशीर लावला राव, वाट बघत बसलोय मी तुमचे.
चला चला चला, आलो आलोच निघालो.
हां, ती सगळ्यात महत्त्वाचं तुमचे ते कुठं आपण चाललोय माहेरला ना, नाव सांगा त्या गावाचं.
हा, फलटण, निरगुडी.
फलटणच्या पुढं कुठं गाव छोटं मोठं? निरगुडे ना, तेच मी मगाच्यापासून विसरलो, काय नाव सांगावं ते समज नाही.
हा, निरगुडी निरगुडी.
तर फलटणच्या पुढे निरगुडे आहे कुठं, तिकडे जायचं आपल्याला. सो डायरेक्ट भेटूया आपण फलटणमध्ये. माझ्याबरोबर आहे राणी आणि राणीची मम्मी. आता आम्ही फलटणमध्ये पोचलोय. काहीतरी राणीची मम्मी खायला घेतात ताई. राणीची मम्मी, राणीची मम्मी, राणीच फेमस झाली मला तर वाटतंय.
तेच हा सफरचंदच नाही म्हणत मी, द्राक्षाचं.
हम्म. अमेरिकन अमे अमेरिकन येतो सफरचंद.
नाही नाही, सफरचंद तिकडून येतं, पण द्राक्ष इथले लोकलचे ना.
नाही होय. किती दिली, कशी दिली?
पन्नास रुपये म्हणत होते, चाळीस रुपये.
हा, फायनली मित्रांनो आम्ही पोचलो आहे गिरवी. कुठं?
निरगुडी.
निरगुडी, निरगुडी सॉरी. इकडंच धुमाळवाडी आहे, गिरवी आहे, वारोगड आहे आणि ही निरगुडी फलटणच्या पुढं. ही सगळा पट्टा चालू झाला ह्यांच्या एरियाचा. तर आता आम्ही पोचलो यांच्या घरी. तर यांचं घर बिर दाखव. वक्ते का काय काय झालं, काय झालं, काय झालं, काय आता काय पण होते गाड्या.
चला
तर चला आता आपण जाऊ. हे बघा, हे आहे राणीच्या मम्मीचं घर.
आलं कुत्रा आलं.
कुठे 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 कुत्र?
कुत्र बघा बघा समोर.
मॅडम थांबे थांबे राणे, ते कुत्र्याचं तोंड बघितलं केवढे.
दीदी थांबे, काय करत ते मामीला येऊ दे की, मामीला मामीला येऊ दे की.
मॅडम हा बंगला तुमचा आहे? तुमच्या पप्पांचा?
हो, भावा, माझ्या भावाचा, म्हणजे आता पप्पांचा होता तर भावाचा.
भावाचा आहे का? हा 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 भावाचा, बरोबर बरोबर. अयो छोटे छोटे आंबे पण आहेत. नाही ना, हे नाही कशाला तोडतोय मी, मी तोडणारच नाही.
काढायचं नाही अजिबात.
अयो इथं सीताफळाची झाडं, डाळिंबाची आहेत हे.
हा.
इथे एक आंबे पण आहेत. आणि हा आहे बंगला.
त्या आमच्या मामी त्या हम्म, ते मग लय मामे
कुठल्या त्या मामीत का? त्या कुत्र्याला धर, कुत्र्याला धर, कुत्रा कुत्रा नाही का? असंच पाळलंय का?
घेऊन मला तर लय
हम्म. आई आई तुझ्या गावाच्या अंगावर चढते. होय, बाहेरच्या माणसाला भोकत नाही कुत्र, कशाला मोकार पाळायला.
हम्म. असं हाय टॉमी.
टॉमी काय नाव आहे? हे काय नाकाच्या बोल की. <laughs> काळच नाक आहे.
जा छो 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 छो.
नको तो तसं नको करू, तसं नको करू. कुत्र कुत्र्याला राग येतो.
ओके, तुझ्या तुझ्या कुटुंबातले
नाही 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 बाबा, दरचिल बिरचिल बाबा, जातो आतमध्ये. वाव,
कुठे मावशी आली की मावशी?
नाईस हाऊस. आईच्या गावात बाप छान.
मी म्हणलं नाही, इमानदार पार्टी.
तर चला आता ही मालदार पार्टी ना.
हम्म, तिकडची लय मसाले,
कुठले पप्पा कडले
पण मला ते चांगलं वाटतं.
होय.
लय भारी हलवलं ते, कमर लय भारी हलवलं ते पोरगं.
हा कोय बोल की बोल की त्याला वामासारखं दिसाय.
त्याला का घरात नेऊन द्यायचं?
इकडे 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 इकडे. अरे इकडे ना बाळा, तुझं नाव काय सांग की.
लाजतोय.
नाव सांगा दिनेश.
आदिराज नाव सांग. हे सेम वामागत दिसतंय.
आता
आधी अय राज,
त्याला म्हणलं इकडे ये, ते म्हणतोय पाणी पिऊन आलो थांब.
वामन तू सेमच दिसतोय आमच्या बा. कुठल्या जातीचा आंबा आहे हो?
हापूस.
हापूस का?
हम्म.
अच्छा,
पण आंबा हे आहे, फार फार तर एवढा होणार आता.
तेवढा ही ही एवढा आंबा
तीनशे आंबा बसते एका कॅरेट मध्ये.
एवढा होय.
हा हा एकदा मोजले.
झाडे लावलेत आंब्याचे.
करत बसलो होतो.
चला आता आपण जाणार आहे शेती बघायला यांची. तर घराच्या पाठीमागच बघा कारल्याची बाग केली, कारले.
हे गळल्याला
वाव, काय मी काय अमेरिकेहून आलोय कारलं नाही कळायला.
तुम्हाला कसं कळलं?
सुगंधी दोन मिनिटं
इकडं एक लिंबुनी पण आहे. लिंबुनीला आहेत का नाहीत लिंब?
आहेत आहेत आहेत. हा बघा, हा बघा,
कुठे कोडे पाता? इकडं लिंबू आहे. को कोडे पाता कुठे आहे?
कढीपत्ता
इकडं कोडे पाता आहे बघा.
घे, घेऊन जाऊ जाताना आपल्याला.
आपण घरी जाताना घेऊन जाऊ. चला, ही कारल्याची बाग लय जबरदस्त मोठी, सगळी कारले नासून गेलेत पण याचे.
नाही संपला आता प्लॉट.
संपला याचा प्लॉट संपलाय बघा शेवटचा.
डोक्याला लागल. ह्या लिंबाचं लय उलट काम आहे, उन्हाळ्यात ते कमी
काय करताय?
हा, उन्हाळ्यात कमी
आणि पावसाळ्यात जास्त.
काय करताय मामी?
आणि पावसाळ्यात जास्त. टाक्या बिरक्यात पडायची.
ओहो,
दोन पडली दोन.
जरा
एखादा चिमणीचं घरट पडायचं वरनं.
चिमणीचं घरट असतं का?
मग असतं की काय काय वेळेस चिमणीच्या घरट्यात साप असतात.
पडलं होय.
पडलं.
होय. आदिराज तुला घेऊन जातो आज.
चला.
वाव, कारल्याच्या बागाकडून सीधा पेरूच्या बागेत. पण पेरू नाही तर, कारण आता छाटलेला आहे. पेरू लागायला अजून तीन महिन्यात. तर तीन महिन्यात येतील की, तीन महिन्यात पेरू येतील याला.
हो हो
बघा कसलं भारी झाड आहे, छाटलेलं किती भारी भारी. अयो बारक बारक आल्या त्याला पेरू.
कळी लागायला लागली, कळी कळी
येऊ गुलाबाची कळी.
लगेचच येते कळी.
<laughs> हा
सरांचा प्रश्न
होय राणे, इकडे बघ, खो कसलं बाहेर सीन दिसतोय.
घ्या की, करा की फोटो काढा की.
पेरूची बाग बघून झाली, आपल्याला कांद्याची बाग बघायला जायचं. हे बघा, इथं पण कांदा आहे, ती कारलंय आणि इथं मोठा कांदा आहे. इथं गहू आता आता मध्यंतरी काढून टाकला, चाळीस गोण्या गहू झाला या. इथं आहे शेवग्याची बाग. राणे, ही काय या?
ड्रमस्टिक.
ड्रमस्टिक शेवगा.
हा, that's called drumstick.
बघ नाही केवढं तसल्या सापावणे दिसते ना.
हे ह्याचे हे हे पान आहेत का ह्याचे, हे खूप हेल्दी असतात खरंच.
हा, मग खात जा की रोज.
नाही <laughs> खरं, हे पान असं ना बॉईल करायचे, त्याचं जे पाणी निघाल ना ते रोज पिलं पाहिजे असं.
<laughs> हा हा, तू का पित नाही?
मी आपल्या इकडे भेटतं का पानं?
हा, घेऊन चल की एखादं झाड इथं.
मग ती वाळून जाईन.
वा, किती मस्त शेंगा आहेत.
वाळल्यावर भाजी करते ती.
सापावाने दिसते का नाही का?
हो हो
हा, इच्छा गावात.
दिला.
हो, बुंगा बुंगा बुंगा.
मी नाही येणार.
अयो, नुसत्या शेंगाच लकडून गेल्यात रे.
चप्पल लय सरळ घातली ना.
शेंगाच शेंगात पाला कमी, शेंगात जास्त आहे त्याला. वाकी बारक्या बारक्या सापावाने शेंगा लागल्या तर नक्की.
हा मग
हे बघा, ही तर शेंग कसली आहे. <laughs> काकाने ताजे ताजे रानातले कांदे उपटून आणले तर ओले ओले खायला भाकरी बरोबर. आंबा तोडला ना तो, दाखव कशाला तोडला काय?
मला मामाने न्यायला लावलाय म्हणून तोडलं. दोन बाद झाला, बारके लय आहेत, बारीक बारीक आहे.
हा
रस प्यायला येऊ आपण नंतर.
मित्रांनो, इथं झाडाला बघा किती चिक्कू येतं आणि मला आहे ना पिकला चिक्कू सापडला बघा. मी तुम्हाला दाखवतो कुठे ते. हे बघा, हा चिक्कू आहे ना पिकलेला आहे. हात लावला की तुटला. हे बघा, हात लावला की तुटला. त्या बालापाशी सगळे किडे जमा झालेत मॅडम.
हा,
प्रत्येकाला पकडा बरं तुम्ही.
मी का
त्याची भाजी लय भारी लागते.
लय वेळ लागेल फक्त.
भाजी कांदा लसूण टाकून लय भारी लागते. कढीपत्ता
हे बघा
काय घेतला?
ते सगळं
आता घरी निघायचं का आपल्याला?
असं गोळा
हा, असं घरी सगळं असतं आम्हाला इकडून.
ही सगळा वानवळा भेटलेला आहे. काय काय?
पापड आहे,
बघा, म्हणजे भाऊजाई असलेल्याचा फायदा.
<laughs>
आमच्या भाऊजाई बाई लेकबाईनी सगळं दिलेलं आहे.
पापड, सांडगा, कुरडई,
पापड, सांडगा, कोरड्या, आंबे,
कुरडई, भाजी,
शेवगा,
भाजी,
आंब्या, शेवगा,
आंबे
कांदा पात
लसूण लसूण.
आणि ते लसूण पण घेतला का?
हा मग
अजून काय घ्यायचं होतं? ते कढीपत्ता घेतला का?
घेतलाय,
घेतला घेतला कडीपत्ता,
वा,
लिंबू.
लिंबू.
चला भरपूर घेतल्या वानवळा. चला पिहू, अग तुला खावा आणलाय बाबू द्राक्ष. धर. Thank you मन, thank you मन, thank you. Krishna झोपला की झाला जेवण? त्यांच्या माहेरला गेलतो.
माझ्या माहेरात गेलती, त्यांना दाखवून आणलं. ते काय भाऊजाईने दिले की भरून कुरडया, पापड, सांडग, हो काय
वानवळा बघ. अयो, आंबा तर कसला रे, कापायचा का?
सगळं तू दे.
टाका आंबा इकडं माझ्याकडं.
ते एकच आहे, हे झाडाचं आहे.
ओके. एकाच एकाच आहे.
हा, ते झाडाचं आहे.
कधी घेतला एकाच? हे कधी एकात घेतला?
भरून सांडग.
वानवळा आणलेला, आता इथं पण देणार आहे राणे, त्यासाठी सोडते ना.
हो.
तुम्हाला आई वडील आहे तर?
नाही तर चुलत भाऊ आहेत, सख्खे भाऊ नाहीत मला.
भाऊ आहे.
त्यांना भावना.
तुझ्या इथं.
आंबा द्यायचा, आंबाट आहे ग हे.
चटणी मीठ लावायचं त्याला, म्हणजे चांगलं मुरत.
तर तूच खा.
भाकरी खायला बघायचं पण.
कांदे आणि पाच सकाळी मला पातले आवडते.
हा, आमचे आणि ते आजीबाबाचे जुने संबंध आहेत.
काय ग बाबू, सगळं तू हेच केलंय, कांदा खाते का काय? चला आई, झालं का जेवण तुझं?
नाही बाबा, काय चालू आहे.
झोपू का आता?